ऐकलं का? ते रोहित पवार म्हणलं मग ऊसाचं काय? हा, आणि ते बी गिरीस लावून ठेवायचं बापू. हा, या मा- काळजी करू नका तुम्ही. त्यानं बायकोला म्हणलं मन, बायको म्हणती मन, मैं नहीं पैदा होता था तो किसे कर लेता था. बायको नवऱ्याला म्हणले मन, मी जर जन्मले नसते भाड्या तर कुणाला करून घेतो तास? ते माझ्यासारखं कडू होतं मन. त्यानं म्हणलं तुझ्या मायला करून घेतलोस. अरे ऊसाची धमकी देतो का मी? आम्ही आता बांबू आणले, ऊसाला बांबू लावायचं काम करायचंय. अरे एक हेक्टर ऊस लावलं तर दोन कोटी लिटर पाणी लागतंय. एक हेक्टर बांबू लावलं तर वीस लिटर पाणी लागतंय. या मायला पाणी कमी, मेहनत कमी आणि उत्पन्न जास्त आहे. मधुआबा कुठे गेले? हा, ते बी दिसले. म्हणजे राम शिंदेच्या विरोधामध्ये विधानसभेची निवडणूक लढवलेले तीन उमेदवार स्टेजवर आहेत. थांबा, पुढच्या निवडणुकीत इथं ही सभा जर झाली तर पुढच्या निवडणुकीच्या राम शिंदेच्या प्रचाराला रोहित पवार सुद्धा या स्टेजवर राहतील, काळजी नका करू. असा एक चमत्कार राम शिंदेचा आहे. मला शेवाळेकडे बघितल्यानंतर गुदगुल्या झाल्या. का बरं गुदगुल्या? ते आपलं दोस्त आहे म्हणून सांगला तुम्हाला. परवा इंग्लंडमध्ये एक एलिझाबेथ टेलर नावाच्या हिरोईनचं लग्न झालं. लग्न होतं अकरावं आणि ते बी पहिल्या नवऱ्याबरोबर. पत्रकारांनी विचारलं की अकरावं लग्न पहिल्या बरोबर कस काय? ते म्हणले दहा बघितले सगळे हरामखोर सारखे होते म्हणून पहिल्यावर अन्याय नको म्हणून अकराव्या बरोबर लग्न केलं. तसं शेवाळे साहेब जुनं सगळं स्टेज बघितलं मी. स्टेज माझ्या मागे ते राळे भात बसले ते नाही नाही ते नाही, दुसरे बारा वर्ष राष्ट्रवादीचे अध्यक्ष होते ते तापकीर कुठे आहेत? हा, ते राष्ट्रवादीचे आहेत आणि राष्ट्रवादीवरच तिकडे गेलेत. म्हणजे Rashtrawadi पक्ष स्थापन झाल्यानंतर बारा वर्ष हा माणूस राष्ट्रवादीतला, तो सोडून राम शिंदेच्या स्टेजवर येतो. राळेभात सारखा प्राध्यापक जे की राम शिंदेच्या विरोधात निवडणूक लढून या तालुक्यामध्ये राम शिंदेपेक्षा तीन हजार मत जास्त घेतलेला माणूस अरे स्टेजवर येतो. याच्यात कुठतरी पाणी मुरतय, ह्याच्यात पाणी एकच मुरतय. ही लढाई भूमिपुत्र विरुद्ध राजपुत्र सुरू झालेली आहे आणि तुम्ही सगळेजण तुम्ही सगळेजण भूमिपुत्राच्या सोबत आहे आणि राजपुत्राचं टंबरेल वाजवणार आहे, हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे. ते दोन तीन मुस्लिम कार्यकर्ते म्हणले, हमको डराते थे, हमको डराते थे. क्यों डरे बे तुम? मुसलमानानं भ्यायचं काही कारण नाही. हे शब्द जे काँग्रेसवाल्याचे येतात ना, निवडणूक आल्यावरच येतात, पहिले येत नसतात. तुम्हाला गंमत सांगतो, एका घरात एक म्हातारा म्हातारी राहायची. अडचण अशी होती की म्हातारी म्हाताऱ्याला जवळ जीव देत नव्हती. एके दिवशी रात्री दोन वाजता एक चोर आला. चोर घरात आल्या आल्या म्हातारी ठना ना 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 बोंबलली आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली. आता म्हाताऱ्याचं काम काय की त्या चोराला शिव्या देणे, मारणे. ते म्हातारा तसं केलं नाही. त्या चोराला म्हणलं, दोन चार महिन्यात एकदा येत जा रे, तू आल्याशिवाय ही माझ्या गळ्यातच पडणार नाही. तसं हे हरामखोर काँग्रेसवाले मुसलमान आपल्या गळ्यात पडावं म्हणून आया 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 म्हणतात. अरे ते लई बेकार माणूस आहे ते. रामभाऊ तुम्ही एक घाया की तिची माय कोणी बी होती तिची वाट लावल्याशिवाय त्यांना ठेवत नाही. तर आमच्या जिल्ह्यात एक एस पी होता, त्यानं म्हणायचं एक हात में गीता आणि दुसऱ्या हात में जुता. तसं त्याच तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि मग सगळ्या तालुक्यातले सगळे पुढारी, सगळ्या जातीचे पुढारी आणि सगळे मागच्या बारला रामभाऊची दिंडी काढायला आलते. गरजा सुद्धा हा आयला. कसा गुटगुटीत. तर हे सगळे हे सगळे पवारकडे गेले होते देवाची आळंदी आहे म्हणून. पण ह्यांच्या लक्षात आलं, अरे देवाच्या आळंदीला नाही पोचलो आपण, चोराच्या आळंदीला पोचलोय. आणि म्हणून सगळ्याचा भ्रमनिरास झालाय. आणि म्हणून सगळ्यांच्या निकाल बघायची गरज आहे का? निकाल बघायची गरज नाही. ऐकलं का? ते रोहित पवार म्हणलं मग ऊसाचं काय? ते माझ्यासारखं एक जण होतं म्हण, त्यानं बायकोला म्हणलं म्हण, बायको म्हणती म्हण, मैं नहीं पैदा होता था तो किसे कर लेता था. बायको नवऱ्याला म्हणले म्हण, मी जर जन्मले नसते भाड्या तर कुणाला करून घेतो तास? ते माझ्यासारखं कडू होतं म्हण. त्यानं म्हणलं तुझ्या मायला करून घेतलो असं. अरे ऊसाची धमकी देतो का मी? आम्ही आता बांबू आणले, ऊसाला बांबू लावायचं काम करायचंय. नरेंद्र पाटलांनी सांगितलं तुम्हाला मी कोण आहे ते. त्यांनी माझं भाषण पहिलं सांगितलं. अरे तुम्हाला एक नवीन पीक द्यायला आलोय मी. कुठलं पीक? हा, आणि ते बी गिरीस लावून ठेवायचं बापू. हा, या मा- काळजी करू नका तुम्ही. ऊसाची भीती आम्हाला नाही दाखवायची. अरे एक हेक्टर ऊस लावलं तर दोन कोटी लिटर पाणी लागतंय. एक हेक्टर बांबू लावलं तर वीस लिटर पाणी लागते. या मायला पाणी कमी, मेहनत कमी आणि उत्पन्न जास्त आहे. त्याच्यामुळे आता लक्षात ठेवा. ते म्हणाल बांबू पासून काय करता येते? ते म्हणजे लई करता येते. तर ते लई मावल्या बसलेत म्हणून मी सांगत नाही. माझं तोंड हलकट आहे, काही तर काही बोलून जाईल तिच्या आईला. पण मी सोजवळ सोजवळ बोलतो, तो लय बेकार बोलत नाही. तर मी आहेच बेकार, पण पण आता बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, नरेंद्र पाटलांनी सांगितलं की पाशा पटेल एक पीक आणलंय. होय, हे माझा चष्मा आहे. त्यांनी पहिलंच सांगितलं ते दाखवतेत म्हणून.
काही लोक मला काय म्हणतात की अरे सदुसष्ट वर्षाच्या वयामध्ये असलं पोरा सोरा ठारक फॅशनेबल चष्मा कशाला घातलायस, तुझं वय कमी झालं काय? मी म्हणलं वय कमी झालं नाही आणि मी काही तरुण नाही आणि तरुण होणार नाही. हे बांबू, हे चष्मा फॅशनेबल नाही, हे चष्मा माझ्या शेतातल्या तयार झालेल्या बांबूचा चष्मा आहे. हे लोखंडाचं नाही, हे प्लास्टिकचं नाही. आता आमच्या शेतकऱ्याला काँग्रेसने आमची जी जिरोली, ती जे खुट्टा हल्लाय ना, ते उपसायचं आणि त्यांचं ठोकायचं काम करायचंय. आणि म्हणून बांबूपासून काय होते खरं तर आता मला वेळ नाही, नंतर मी लई सांगितलंय बघा घड्याळ दहा हजार रुपयाचं घड्याळ आहे माझी माय. म- ऐकलं का शेतकऱ्यानं, तुम्ही आता भ्यायचं काही कारण नाही, लक्षात ठेवा. फक्त आता पंधरा मिनिट शिल्लक आहेत, आपल्या उमेदवाराला बोलावं लागेल, बरोबर आहे का? मला क्यू येऊ लागले की बातमी होईल उद्या, आमदारलाच बोलू दिली मायला त्याच्या. असं काहीतरी होईल. आणि म्हणून पूर्ण मतदारसंघाचा अभ्यास केल्यानंतर आणि संख्या बघितल्यानंतर एक शंभर टक्के, अरे तुम्ही काय येडे आहे का? तुम्हाला पैसा पाहिजे, तुम्हाला विकास पाहिजे. बारामती कशात झाली? बारामती झाली दिल्लीची आणि मुंबईची तिजोरी त्यांच्या हातात होती. म्हणून मी आज रोहित पवारला सांगतो, रोहित पवार, या तालुक्याचा विकास पैशानं होणार आहे. पैसे कुठे आहेत? दिल्लीत. दिल्लीत पैसे कुठे आहेत? तिजोरीत. तिजोरीला कुलूप आहे, कुलपाला किल्ली आहे कमळाची. पैसे आहेत पर कमळाचं कुलूप आहे. माय तुतारीची किल्ली घातल्यावर कुलूप उघडत नाही, ते कमळाचीच किल्ली घालावं लागणार आहे. आणि म्हणून ऐका, वीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला निकाल आहे आणि पंचवीस तारखेला राम शिंदे नामदार होणार आहे.
भाजपाचे नेते पाशा पटेल यांनी भाजपाचे उमेदवार राम शिंदेच्या प्रचारार्थ सभेत असभ्य व अश्लील भाषा आणि केलेल्या हातावारीच्या विरोधात कर्जत आणि जामखेडमधील महिला आक्रमक होत या वक्तव्याचा निषेध करीत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यासह जामखेडी पोलीस चौकीसमोर कर्जत शहराच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाशा पटेल यांचा पुतळा जोडे मारत जाळवण्यात आलं. यावेळी महायुती सरकार, माजी आमदार पाशा पटेल आणि उमेदवार राम शिंदे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जामखेड येथे भाजपा महायुतीचे उमेदवार राम शिंदे यांच्या प्रचारार्थ गुरुवारी संध्याकाळी भाजपाचे नेते माजी आमदार पाशा पटेल यांची सभा झाली. भर सभेत महिला भगिनी समोर उपस्थित असताना पाशा पटेल यांनी अश्लील भाषा वापरली. तसेच सभेत अनेकदा अश्लील हातवारे केले. या कृत्याचा मतदारसंघातील महिलांनी शुक्रवारी दुपारी तीव्र भाषेत निषेध व्यक्त केला. यावेळी पाशा पटेल यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास महिला पदाधिकाऱ्यांनी जोडे मारत दहन केलं. या प्रसंगी बोलताना राणी कानगुडे म्हणाल्या की, भर सभेत महिला भगिनी उपस्थित असताना भाजपा उमेदवार राम शिंदेच्या उपस्थितीमध्ये भाजपाचे नेते पाशा पटेल महिलांच्या बाबतीत अश्लील भाषा वापरत होते. अशा लोकांच्या कडेलोट करायला हवा. जी अशी भाषा वापरत आहे त्यांना आई बहीण आहेत की नाही असा प्रश्न पडतो. महिलाबद्दल भाजपा नेते कायम वादग्रस्त बोलत आहे, तरी त्यांचे नेते त्यांना समज देत नाही याचे दुर्दैव वाटते. आगामी निवडणुकीत याच लाडक्या महिला भगिनी या वाचाळ वीरांना त्यांची लायकी दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाहीत.